नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत किल्ले धारूर शहरामध्ये. किल्ले धारूर शहरामध्ये दिवाळीनिमित्त रुद्राक्ष कनेक्शन या ठिकाणी भरपूर व्हरायटी आलेल्या आहेत. जाणून घेऊत आपण रुद्राक्ष कनेक्शनचे मालक रामेश्वर मरे यांच्याकडून. आपल्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटी आलेल्या आहेत?
आमच्यापाशी जीन्स, कॉटन, लिलन, साड्या भरपूर व्हरायटी आले. दिवाळीसाठी स्पेशल माल आलेला आहे सगळ्या पूर्ण. आणि ग्राहकांनी ऑनलाईन न खरेदी करता प्रत्येक कुठल्या ना कुठल्या दुकानातून शॉपिंग करावी, असं ग्राउंड लेवललाच खरेदी करावी प्रत्येक ग्राहकांना. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
अतिवृष्टीचा कुठं फटका बसलेला का ग्राहकाचा?
सोयाबीनमुळे खूप खूप फटका बसलेला आहे. सध्या नागरिक खूप कमी प्रमाणात आहे सध्या मार्केटमध्ये आणि शासनाने बी शेतकऱ्याचं अनुदान दिलेलं नाही, त्याच्यामुळे अजून मार्केटला फटका बसलेला आहे.
चला तर आपण ग्राहकाकडून जाणून घेऊ व्हरायटी कशी आहे तर. नमस्कार. नाव काय आपलं?
नमस्कार. जालिंदर चव्हाण नाव आहे माझं.
व्हरायटी कशी आहे दुकानात?
व्हरायटी आहे, चांगल्या क्वालिटीचा माल आहे इथे भेटण्याचे एक म्हणजे आहे एक व्यवस्थित. जे ऑनलाईन खरेदी करतो आपण ते करायला नाही पाहिजे, शक्यतो ते टाळायला पाहिजे, कारण की आपल्या जे लोकलचे जे व्यापारी आहेत त्यांच्या जे मोटिवेट केलं पाहिजे त्यांना ही खरेदी करण्यासाठी, त्यांच्याकडून ही खरेदी केली पाहिजे.
आपल्या आवाजून वाटतंय की आपण कुठेतरी बाहेरचे आहेत असं.
हा, मी जॉबसाठी एक पुण्याला आहे सर्व्हिसला, तर पुण्याला मी या खरेदी करता तर आपल्या जे होम टाऊन आहे त्या ठिकाणी मी खरेदी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी बाकीच्यांना पण आवाहन करतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की आपण आपल्या जे होम टाऊन आहे तिथे येऊन खरेदी करा, जेणेकरून की आपले जी लोकल व्यापारी आहेत त्यांना ते एक मोटिवेशन मिळेल आणि व्यवसाय चालू राहतील त्यांचे पुढे चालून.
आपण सदा ह्याच गिरा दुकानातून घेताय का धारूरमध्ये दुसऱ्या दुकानात जात असता?
धारूमध्ये एक वेगवेगळ्या दुकानातून जात असतो मी. प्रत्येकाला एक म्हणजे नाही का त्यांच्या लेवलला पण एक संधी भेटली पाहिजे आणि त्यांचे एक व्यापार झाला पाहिजे, त्याच्यातनं तो पुढे चालन, मार्केट एक चांगलं चालू राहील, याच्यासाठी एक प्रयत्न आहे माझ्या साईडने पण.
कपडे खरेदी करण्यासाठी रुद्राक्ष कनेक्शन या ठिकाणी अवश्य यावं ग्राहकांना. एक वेळेस त्यांना भेट द्या. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.